नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील तूर बाजारभाव. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, महाराष्ट्रात आज तुरीच्या बाजारामध्ये मोठी वाढ. आज 8100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. तर कोणत्या ठिकाणी आज तुरीला 8100 रुपये बाजारभाव मिळाला आहे? याबरोबर जळगाव, जालना, नागपूर, परभणी, अमरावती, यवतमाळ या ठिकाणचा आजचा तूर बाजारभाव आपण बघणार आहोत. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्रात तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील आजचा तूर बाजारभाव काय आहे याच्याविषयीचा सविस्तर चर्चा करणारा व्हिडिओ आपण आज चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलेला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे औरंगाबाद, जालना, परभणी, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, गडचिरोली या सर्व ठिकाणचा आजचा तूर बाजारभाव आपण बघणार आहोत. महाराष्ट्रात तूर पिकवणारे महत्त्वाचे शहर जे आहे जालना, हिंगोली, अमरावती, नागपूर यांचा समावेश होत आहे. शेतकऱ्यांना यावर्षी तुरीचे चांगले बाजारभाव मिळणार आहे. आपल्याकडे जर तूर असेल तर तूर जर आपण स्टॉक केली एक वर्ष एक महिना तर आपल्याला चांगले बाजारभाव मिळू शकतात. बघूया, महाराष्ट्रात आज रावेर या ठिकाणी 1 क्विंटल आवक आली होती. 6380 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव रावेर येथील लाल तुरीला आजच्या मितीला मिळाला आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे होतं गंगाखेड, 8 क्विंटल आवक आली होती. 7000 ते 7200 रुपये सर्वाधिक बाजारभाव होता. सरासरी दर जो होता गंगाखेड येथील लाल तुरीला 7100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव होता. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे पाचोरा लाल तूर या ठिकाणी 70 क्विंटल आवक आली होती. 6200 ते 6600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरी दर या ठिकाणी 6321 रुपये प्रति क्विंटल होता. महाराष्ट्रात सर्वात जास्त बाजारभाव आज होता हिंगणघाट या ठिकाणी 1351, 6000 ते 7600 रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाट या ठिकाणी तूर आलेली होती. ही उच्च क्वालिटीची तूर होती. 60 ते 76 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यानंतर नागपूर 3036 क्विंटल आवक आले आहे. 6800 ते 7311 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरी दर जो आहे 7200 रुपये. जळगाव लाल तूर या ठिकाणी आली होती 37 क्विंटल, 7400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव जळगाव येथील लाल तुरीला आज मिळाला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये जळगावचा समावेश होत असतो. त्यानंतर पुढील मार्केट पैठण, 9 क्विंटल आवक आले, 6808 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पैठण या ठिकाणी पाहायला मिळतो. सरासरी दर या ठिकाणी 68 रुपये प्रति क्विंटल प्रति किलो आहे. त्यानंतर पुढील मार्केट या ठिकाणी आज एकूण हरभरा, आज एकूण तुरीला बाजारभाव मिळाला होता 6900 ते 7000 रुपये. राहुरी वांबोरी या ठिकाणी 15 क्विंटल आवक या ठिकाणी पाहायला मिळते. 69 ते 70 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव राहुरी वांबोरी या ठिकाणी आहे. त्यानंतर राहुरी वांबोरीचा विचार जर केला तर आवक या ठिकाणी स्थिर आहे. महाराष्ट्रात आज सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला होता अकोला या शहरामध्ये 8100 रुपये प्रति क्विंटल. सरासरी दर अकोल्यामध्ये जो होता 79 ते 80 रुपये प्रति क्विंटल प्रति किलो होता. महाराष्ट्रातील आजचा तुरीचा बाजारभाव आपणास कसा वाटला आणि तूर, हरभरा, सोयाबीन, मका लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून सर्वात आधी माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल आणि जे काही शेतकरी आहे यांना तूर विक्रीसाठी फायदा होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत.